आपल्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याचबरोबर वयोश्री योजना तसेच बांधकाम व्यावसायिकांच्या संबंधित गवंडी, बिगारी, सुतार तसेच कामगार यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या या सर्व योजना आपल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या गावांमध्ये व भागांमध्ये प्रभावीपणे राबवाव्यात, असे प्रतिपादन फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण यांनी केले. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये आमदार दीपक चव्हाण बोलत होते. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धैर्यशील अनपट, मोहनराव नाईक निंबाळकर, फलटणचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमोद निंबाळकर, फलटण दूध पुरवठा संघाचे चेअरमन धनंजय पवार, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती रामभाऊ ढेकळे, फलटण पंचायत समितीचे सदस्य बाळासाहेब ठोंबरे, फलटण पंचायत समितीच्या माजी सभापती सौरेश्मा भोसले, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक सुदामराव मांढरे, कोळकी ग्रामपंचायतचे माजी सरपंच दत्तोपंत शिंदे, फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य सचिन रणवरे, महाराष्ट्र केसरी पैलवान बापूराव लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सदस्य प्रकाश भोंगळे इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे दीपक चव्हाण म्हणाले की या सर्व योजना आपल्या सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत असून या सरकारचे आपण घटक पक्ष असून या योजना कार्यकर्त्यांनी आपल्या भागामध्ये प्रभावीपणे राबवल्यास व लाभार्थ्यांची नोंदणी आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त केल्यास त्या लोकांच्यावर आपला प्रभाव राहतो. म्हणून कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन या योजनेचे लाभार्थी शोधून त्या लाभार्थ्यांचे फॉर्म जास्तीत जास्त संख्येने भरून घ्यावेत. त्यासाठी गोविंद मिल्क आणि मिल्क प्रोडक्टच्या व बिल्डर असोसिएशनच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरून घेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी या सर्व योजनांचा लाभ आपण सर्व भगिनी, वृद्ध माता व कामगारांना मिळवून द्यावा, असे शेवटी आमदार दीपक चव्हाण म्हणाले.
गटाकडून वेगवेगळे शासकीय योजना आहे, त्या फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे आणि कोणाला भांडी वाट वगैरे वाटप हे काही बाकीचं चालतंय. परवा बाबांनी मिटिंग घेतली, प्रमुख लोक होते आणि त्यामध्ये आपण सुद्धा आता लाडकी बहीणचे फॉर्म आपल्या मा माध्यमातून सगळे महाराज साहेबांनी बाबांनी सगळे यंत्रणा लावून ते भरले, शासकीय असेल आणि इतर खाजगी सुद्धा. बाकीची योजना वयोश्री योजना, आता ते योजनेचे फॉर्म जे पाच वर्षापुढील जे लोक आहेत त्यांना ते वर्षातून तीन हजार रुपये मदत मिळते आणि ते साहित्य मिळतं. यासाठी आता माझ्या माहितीने सासवडमध्ये बरेच बापूंनी फॉर्म भरले. तसं आपापल्या भागामध्ये गावामध्ये हे फॉर्म घेऊन आपलं आपल्या गावामध्ये कॅम्प लावून ते जर त्याला काय फारसं काय बँकेचं अकाउंट आणि आधार कार्ड एवढंच लागतं, फोटो ते एवढं जर केलं आपल्या आपल्या मार्फत जर गेलं तर ते लोकांच्या प्रभाव पडतो.
आता आपली सगळी संघटना मोठी आहे, यंत्रणा सगळे आपण जे सगळं आहे, संस्था आहे, सगळे गोविंद आहे, सोसायटी आहे, या सगळ्या मार्फत होते. पण ग्रामीण भागामध्ये आपण थोडंसं कमी पडतोय. आपल्या लोकांनी थोडंसं ऍक्टिव्ह होऊन हे जर फॉर्म भरून दिले तर निश्चितपणे लोकांच्यावर आपला प्रभाव तिथं राहतो आणि त्या इलेक्शनच्या वेळी आपलं चार लोक ते आपलं ऐकतात. दुसरा आणखी विषय आहे की कामगार आता मध्ये तरी सुद्धा माझ्या खासदारांनी कामगार मेळावा घेतला आणि तिथंही भांडी वाटप केले किंवा सायकल वाटप केले. तर आपण दुसरा विषय आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या गावामध्ये फॉर्म सगळे आपल्याला बऱ्यापैकी दिले होते, त्याच्या झेरॉक्स करून आपल्या गावामध्ये त्या कामगार म्हणजे बांधकाम विभागाशी जे संबंधित कामगार आहेत त्यामध्ये गवंडी, सुतार, बिगारी, प्लंबर, इलेक्ट्रिशियन काम करणारा माणूस, असे सगळे लोक म्हणजे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आणि रस्त्याच्या कामावर जे जे लोक संबंधित त्यामुळे येतात या सगळ्यांचे फॉर्म म्हणजे आत काय फक्त अठरा ते त्याचं वय एकवीस ते साठ वर्षापर्यंत असावं. तर असे जे आपले लोक आपल्या गावातले आहेत त्याही लोकांचे फॉर्म भरून त्याला फक्त काय लागतं की दाखला लागतो एक, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर काम केले, नव्वद दिवस काम केले असा दाखला लागतो. तर ते तसे फॉर्म भरून आपण आणून इथं गोविंद डेअरीमध्ये आपण ते जमा केले तर तिथं ऑनलाईन करायची सुविधा आहे. तिथं आपलं किती कांबळे म्हणून आणि आपले गोविंदची यंत्रणा आहे.
व्यवस्था आहे. स्वरानंदन बिल्डिंग नाही का, बिल्डर असोसिएशनचं ऑफिस तिथं चाललंय बघा.
हा, स्वरानंदन बिल्डर अश्विनचं ऑफिस आहे, प्रमोद निंबाळकर ना,
हां, बरोबर आहे, तिथं चाललंय बघा.
प्रमोद निंबाळकर.
हां, सातारा रोड.
हा, तर तिथं सुद्धा तिथं फरदवाडी पाहिजे ना, तर तिथंही सुविधा आहे ऑनलाईन करायची.
हां, फरनवाडी.
तर ते आपल्या गावातले जास्तीत जास्त असे कामगार आहेत त्या सर्व लोकांचे फॉर्म भरून आपण नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर आपण मग ज्यावेळेस ते कार्यक्रम घ्यायचा आपण एकदम कार्यक्रम तो मेळावा का कार्यक्रम घेऊ. नुसता कार्यक्रम घेतला तर काय होतंय, लोकांना आता काहीतरी ते दिल्याशिवाय किंवा ती काहीतरी ते हेतू साध्य झाल्याशिवाय सक्सेस होत नाही. त्यामुळे नोंदणी मग तर जास्तीत आपली जर झाली आपल्या मार्फत आणि नोंदणी झाल्यानंतर आपण मग त्या कामगारचे सहाय्यक आयुक्त आहेत तर आपलं महाराज साहेबांना सांगू ते कशा प्रकारे आपला कार्यक्रम घ्यायचा तालुक्यामध्ये तो निर्णय आपण नंतर घेऊ. पण जेवढी जास्तीत जास्त नोंदणी होईल त्याचा फायदा आपल्याला भविष्यामध्ये होणार आहे. त्या दृष्टीने आपण काम करावं. ज्यांच्याकडे कोणाला फॉर्म नसतील तिथं फॉर्म एक एक फॉर्म देण्यात येईल आणि त्याच्या झेरॉक्स काढून आपण त्या गावामध्ये त्या फॉर्म भरून घ्यायचे. या दृष्टीने सर्वांनी कापसे भाव असतील कुठे गेले, हा, त्या कापसेंचे बापू गावडे आहेत, कापसे भाव आहेत, या सर्वांनी संपर्क साधून ते फॉर्म आपण ते आपापल्या ताब्यात घ्यावे.
नाही, मला बी म्हणजे भाऊ.
हा.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.